आज आपण गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक करणार आहोत आणि हा व्हिडिओ बघताना तुम्हाला मजा येणार आहे बरं का, कारण इथं मी हा संपूर्ण स्वयंपाक करत असताना स्वतःलाच चॅलेंज केलेलं आहे की बघूयात एवढा सगळा स्वयंपाक दीड ते दोन तासांमध्ये पूर्ण होतोय का. तर अगदी पूर्वतयारीपासून सगळ्या गोष्टी, मग ते कुकर लावणं असेल, भाज्या चिरणं असेल, या सगळ्या गोष्टी मी तुमच्या समोरच केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला बघायला मजा येणार आहे. बघूयात मी हे चॅलेंज पूर्ण करू शकते का.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत गुढीपाडव्यासाठी संपूर्ण स्वयंपाक किंवा गुढीपाडव्याची थाळी, किंवा याच दरम्यान स्वामी समर्थ प्रकट दिन सुद्धा असतो, तर त्यावेळी सुद्धा तुम्ही ही थाळी किंवा असा संपूर्ण स्वयंपाक करू शकता. आता तुम्ही म्हणाल रोजचा स्टुडिओ कुठं गेला, आज ही स्वतःच्या किचनमध्ये काय करतेय? तर इथं हा माझा कम्फर्ट झोन आहे, म्हणजे प्रत्येक सुगरणीचा कम्फर्ट झोन आपलं स्वतःचं स्वयंपाकघर. स्टुडिओ हा कॅमेऱ्याच्या कम्फर्टप्रमाणे किंवा तुम्हाला व्यवस्थित दिसावं त्या अँगलने बनवलेला असतो. तिथं बेसिन नाही आहे, बरीच भांडी अगदी कमी आहेत. आणि इथं मी तुम्हाला आज असंही अशी थाळी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की अगदी पूर्वतयारीपासून म्हणजे अगदी सुरुवातीपासून एंडपर्यंत सगळं तुमच्यासमोर करणार आहे. स्टुडिओमध्ये काय होतं ना की सगळं अगदी तयार केलेलं असतं आणि आम्ही पटापट शूट करतो, पण बरेच जण म्हणतात की आम्हाला संपूर्ण स्वयंपाक करताना पूर्वतयारीपासून नियोजन कसं असावं ते दाखवा. मग एक छान माझा ब्लॉगसुद्धा होईल आणि तुम्हाला नियोजन कसं असावं ते सुद्धा समजणार आहे. दुसरं म्हणजे आजच्या मेनूमध्ये आपण काय करणार आहोत, पुरी, बासुंदी, अळूची वडी, तोंडलाचा भात, सोबतच बटाट्याची साधी सोपी भाजी, वरण भात, तळण आणि असं आणि कैरीची डाळ, हे सात ते आठ मेन्यू आहेत. आणि एवढ्यासाठी मी अंदाजे दीड तास धरलेला आहे. दीड ते दोन तासामध्ये मला पण बघायचं आहे स्वयंपाक पूर्ण होतोय का. टाईम लागेल. तर घड्याळामध्ये अकरा वाजलेले आहेत, बघूयात किती वेळ लागतोय. तर मी सुरुवात करणार आहे कुकर लावण्यापासून. कुकरमध्ये आपण लावतोय डाळ, भात आणि बटाटा, आणि त्यानंतर मी लगेच पुरीसाठीची कणिक तिंबून घेणार आहे.
तर तोंडली भात तर आहेच, म्हणून फक्त नैवेद्याकरता थोडासा वरण भात लावणार आहे मी. त्यामुळे मी अगदी मूठभर तुरीची डाळ घेतली, दोन मुठी तांदूळ घेतले. माझ्याकडे हा छोटूसा पेला आहे, मी त्याने शक्यतो तांदूळ मोजते. आणि त्यासोबतच मी भाजीसाठी बटाटेसुद्धा उकडायला लावणार आहे. चार ते पाच बटाटे स्वच्छ धुतले, त्याचे असे काप करून मी कुकरमध्ये टाकले. तिन्ही एकत्र कुकरला लावलं. आणि गंमत काय झाली सांगते बरं का, मी जे घड्याळ तुम्हाला दाखवलं ना त्याचा सेकंड काटा बऱ्याच दिवसांपासून बंद पडला आणि ऑड टाईम नको म्हणून आम्ही अकराचा टाईम सेट केला आणि सुरुवात केली पदार्थ करायला. आणि पाच मिनटं झाल्यानंतर ते घड्याळ आपोआप बंद पडलं, आम्हाला समजलंच नाही कशाचं काय. पूर्वतयारी झाल्यावर जवळपास वीस मिनिटांनी बघितलं, पाचच मिनिट काटा पुढे गेला, मग समजलं की घड्याळच बंद पडले. अशी चिडचिड झाली ना. आणि बघा ना किती वेडेपणा, याला पण आत्ताच बंद पडायचं होतं. मग काय, भिंतीला लावलेलं घड्याळ बघूनच आम्ही टाईम काउंट करत गेलो आणि तुम्हाला सांगत गेलो, फक्त शेवटी तुम्हाला टाईम सेट करून दाखवलं. असा सगळा हा गोंधळ मला उगाचच लपवायला आवडत नाही म्हणून मी आधीच सगळं सांगते. त्यानंतर बासुंदीसाठी दोन लिटर म्हशीचं दूध आहे ते मी गरम करायला ठेवलं आणि आता पुरीची कणिक तिंबते. दोन कप कणिक, दोन चमचे बारीक रवा, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल कडकडीत तापवलं. हे तेल याच्यामध्ये मिसळायचं आणि हाताने चांगलं चोळून लावायचं. आणि पुरीला खूप अशी पातळ कणिक नको म्हणून मी मध्यम घट्ट मळलं, कारण रवा आहे ना तो भिजल्यावर अजून घट्ट होईल. कणिक अशी मध्यम घट्ट तिंबून घेतली आणि अर्धा तास भिजू घातली.
तर आत्तापर्यंत डाळ भाताचा कुकर लावला, क दूध गरम करायला ठेवलं, पुरीची कणिक तिंबून घेतली आहे. हरभऱ्याची डाळ मी सकाळीच भिजायला घातली होती. एवढं होईपर्यंत मला पंधरा ते सतरा मिनिट लागले. चला आता मी पहिल्यांदा अळूवड्या भरून घेते.
तर फ्रीजमधून मी आधीच सगळ्या गोष्टी ओट्यावर काढून घेते, म्हणजे नेहमीच. तर आता ही अळूची पानं, मिरची, आलं, खोबरं, कोथिंबीर हे सगळं बाहेर काढून घेतलं. काही विसरायला नको, कारण एकदा पीठ भिजवायला घेतलं, हात खराब झाले की परत मग कपाट फ्रीजला लावायला नको. तर मुठभर कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, थोडासा ओला नारळ लागेल. आमच्याकडे असा गोटा मिळतो सोललेला, बरा पडतो वापरायला. दोन इंच आलं, अर्ध लिंबू आणि चार पाच हिरव्या मिरच्या लागतील. तर पहिल्यांदा अळूची देठं कापून घेणार आहे मी आणि मग पानं स्वच्छ धुवून निथळायला ठेवणार. ही देठं आहेत ना त्याची भाजी खूप भारी लागते बरं का, तुम्हाला बघायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, एकदा दाखवेल. तर पानं निथळायला ठेवली, एवढं होईस्तोवर दुधाला उकळी आली आहे. गॅस कमी केला आणि याला थोडंसं ढवळून घेतलं. आता अळूवडीचं लगेच वाटण करायला घेऊ. मिक्सरमध्ये एक ते दोन इंच आलं, चार पाच हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरं किंवा तुम्ही डायरेक्ट जिरेपूड पिठात घालू शकता, अर्धा चमचा ओवा, दोन ते तीन इंच ओला नारळ मी घालते. तसं तर मी नारळाचा चव असा वेगळा घालते, पण आत्ता नाही आहे म्हणून मी वाटणामध्येच नारळ घातला, एकूण एकच पडतं आणि पाणी न घालता आपलं हे वाटण तयार झालं. आता कोथिंबीर चिरून घ्यायची, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली, याला भांड्यामध्ये काढलं. आता लगेच त्यामध्ये एक कप गच्च भरून बेसन, दोन ते तीन चमचे तांदळाची पिठी, तयार केलेलं वाटण, दोन चमचे धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर जी फक्त रंगासाठी घातली, नाही घातली तरीही चालेल, चवीप्रमाणे मीठ आणि साधारण सुपारी एवढा गूळ हाताने चुरडून घातला. त्यानंतर मी इथं लिंबू घालते, अर्ध लिंबू पिळून घातलं कारण चिंच संपलेली आहे, नाहीतर मी चिंचेचा कोळ घालते. आता सुरुवातीला सगळं हाताने चांगलं चुरायचं म्हणजे फ्लेवर छान उतरतात आणि मग थोडं थोडं पाणी घालून सरसरीत पीठ भिजवायचं. खूप एकदम घट्ट नको, नाहीतर पातळ नको. पातळ केलं तर वडीला चिकटणार नाही आणि घट्ट केलं तर वडी दाटल्यासारखी होते. तर हे पीठ तयार झालं. पानंसुद्धा चांगली निथळलेली आहेत. आधी पानं बेलण्याने लाटून मऊ करायची, खूप एकदम रगडायची नाहीत, हलक्या हाताने लाटायची. मऊ केली की वड्या चांगल्या भरता येतात. आता पीठ असं खूप जास्तही लावायचं नाही पानाला, थोडं थोडं पीठ लावायचं, म्हणजे खूप कमी पण नको. पानं खूपच लहान आहेत म्हणून मी तीन पानं एकावर एक ठेवून रोल करते, मोठी असतील तर दोन पुरेसी होतात. तर असे तीन रोल्स तयार झाले. दुसरीकडे बासुंदीच्या दुधावर लक्ष ठेवायचं, याला पण मध्ये एकदा हलवून घेतलं. आता जवळपास हे दीड दूध आहे ना, मी दीड लिटर होईस्तोवर असंच मध्ये मध्ये ढवळून आटवून घेणार आहे. दुसरीकडे कुकरसुद्धा झाला आहे. वडी आता शिजवून घ्यायची म्हणजे वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं, चाळणीला तेल लावायचं आणि हे रोल चाळणीमध्ये साधारण एक ठेवून पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे. आता वेळ आहे तोपर्यंत हातासरशी पसारा आवरून घेते. काही भांडी पुन्हा लागणार आहेत म्हणून मी लगेच तिथल्या तिथं स्वच्छ करून घेतली. ओटा लगेच पुसून घेतला, कारण फिकट रंगाचे ओटे दिसायला जेवढे छान तितकेच मेंटेन ठेवला ठेवायला अवघड आहेत. त्यामुळे विचार करत असाल असा ओटा लावायचा तर एकदा पुन्हा विचार करा. आणि या ओट्याची पण गंमत आहे बरं का, पुढे तुम्हाला सांगेनच.
तर सुरुवातीपासून आपण कुकर लावला, दूध उकळायला ठेवलं, पुरीची कणिक मळलेली आहे आणि अळूवड्या वाफवायला ठेवल्यात. एवढं सगळं व्हायला मला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागले. त्यात आम्ही शूट करतोय ना म्हणून जरा वेळ, आत्तापर्यंत माझं बरंच काही झालं असतं. तर एक एवढं सगळं झालेलं आहे, ते आपलं आपलं काम करतात. दूधसुद्धा मी मध्ये मध्ये चेक करते. आता पटापट मी तोंडली भात किंवा आपण बासुंदीसाठी काही लागणार आहे, बटाट्याच्या भाजीसाठी आणि कैरीच्या डाळीसाठीची सगळी पूर्वतयारी म्हणजे जे चॉपिंग सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो ना तो करून घेऊया.
तर पूर्वतयारी करायची आहे. बटाट्याच्या भाजीसाठी लागणार आहेत मला टोमॅटो आणि बाकीच्या सगळ्या पदार्थांचे जिन्नस पण मी आधीच ओट्यावर काढून घेणार आहे. मग कैरी आहे, डाळ कैरीसाठी टोमॅटो घेतले, तोंडली घेतलेली आहेत, आलं, मिरची आणि नारळ आणि बाकीचंही साहित्य काढलं. ज्या धुवायच्या भाज्या आहेत मग टोमॅटो, तोंडली आणि हिरव्या मिरच्या मी चाळणीमध्ये घेतल्या आणि नळाखाली धुवून निथळायला ठेवलेल्या आहेत. आता मला ओला नारळाचा चव लागणार आहे तोंडली भातासाठी. तर मी काय करते, नारळाचा चव तर आपण करतोच, पण असा नारळ मिळतो ना त्याची मी पाठ खरवडते सुरीने आणि त्यानंतर त्याच्या अशा चकत्या करते, स्वच्छ धुते, कोरडं करते, चकत्या करून मिक्सरला फिरवून घेते आणि हे बघा एकदम पांढरा शुभ्र ओला नारळाचा चव तयार झाला. दुसरीकडे आपल्या कुकरची वाफ जिरलेली उघडून बघूयात. तर बटाटे छान उकडलेले आहेत, त्यांना मी बाहेर काढून घेते आणि कुकरचं झाकण पुन्हा लावून ठेवू म्हणजे डाळ आणि भात गरम गरम राहतं. आता सगळं साहित्य काढून घेतलं, पटापट सगळी चिराचिरी करून घेऊयात, कारण मला एका प्रकारचं काम आहे ना एका वेळी करायला सुटसुटीत वाटतं. म्हणजे काय, सगळी चॉपिंग एका वेळी झाली की फार पसारा होत नाहीत आणि भांडी पडत नाहीत, मग पटापट फक्त फोडणी द्यायचं. तर मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, सगळ्या पदार्थांमध्ये लागणारच आहे. बटाट्याच्या भाजीसाठी टोमॅटो बारीक चिरले, दोन ते तीन टोमॅटो घेतले, बारीक चिरू शकता, पेस्ट करू शकता किंवा किसून घेतलं तरी चालेल. हिरव्या मिरच्या अशा दोन ते तीन घेतल्या, मध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत. बटाटे सोलून घेतले आणि त्याच्या अशा मोठ्या मोठ्याच फोडी करायच्या. तर बटाट्याच्या भाजीची तयारी एका ताटात काढली. आता तोंडली भात करायचा आहे, त्यासाठी ही कोवळी कोवळी तोंडली आहेत, फक्त मी देठं कापून मध्ये एक चीर देऊन दोन भाग केलेले आहेत. तुम्ही जर तोंडली मोठी असतील तर चार भाग करा. भातासाठी हिरव्या मिरच्या बघा मी अशा देठं काढली, एक एक इंच लांब कापून मध्ये चीर देऊन घेतल्यात, म्हणजे फ्लेवर छान येतो आणि थोडंसं आलं लागणार आहे. दुसरीकडे आता एकदा वड्या बघूयात. तर एक पंधरा वीस मिनिट झालेली आहेत, वड्या छान उकडलेल्या आहेत. हे बघा सुरी याच्यामध्ये रोवली ना की स्वच्छ येते. वड्या गार करायला ठेवून दिल्या. आता भातासाठी काही खडे मसाले काढूयात. एक इंच दालचिनी, दोन चक्रफूल, एक तमालपत्र, चार पाच मिरीचे दाणे, चार पाच लवंग.
सगळं जागच्या जागी ठेवून दिलं, कारण पसारा असेल तर मला काही सुचतच नाही. थोडीशी हिरवी वेलची पण भातासाठी काढली, एक दोन तीन वेलची घेतल्या. आता बासुंदीसाठी थोडेसे पिस्ते घेतलेत, एक दहा बारा पिस्ते आणि दहा बारा काजू मी कुटून घेणार आहे. कुटल्यामुळं काय होतं, बासुंदीला छान दाटसरपणा येतो आणि चव पण चांगली येते. आता तोंडली भात करायचा आहे, त्यासाठी एक मोठी वाटी गच्च भरून तांदूळ डब्यात घेतले, स्वच्छ धुवून बाजूला ठेवून दिले, भिजत वगैरे घातले नाहीत आणि हुश सगळी तयारी झाली.
तर आपलं दूध आटत आलेलं आहे. आता मी बासुंदी करायला घेणारच आहे. वड्या झालेल्या आहेत, त्या गार होत आहेत, सगळी तयारी झाली, म्हणजे सगळं चॉपिंग कुटायचं सगळं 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 झालेलं आहे. आता मी पटापट एक एक गोष्टी करून घेणार आहे. एवढं सगळं होईपर्यंत एक तासापेक्षा वर एक पाच दहा मिनिट झालेले आहेत. पटकन एक एक गोष्टी करून घेऊ.
एवढ्या वेळामध्ये दूध मंद आचेवर छान आटलेलं आहे, जवळपास सव्वा लिटर झालं आहे. परफेक्ट आटलं आहे, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. पहिल्यांदा बासुंदीच करते. यामध्ये घालू एक वाटी साखर किंवा कमी जास्त करू शकता, कुटलेले काजू आणि पिस्ते आणि थोडीशी चारोळी. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं उकळत ठेवायचं, कारण साखरेमुळं जे पाणी सुटतं ना ते आटायला पाहिजे. तर आपण तोंडली भात करूयात. तर काजू पाकळ्या करायच्या विसरल्या, मी लगेच दहा बारा काजू असे कापून घेतले. कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये घालायचं दोन चमचे तूप किंवा तेल वापरू शकता. तूप तापतंय तोपर्यंत मसाल्याचा डबा काढला, बासुंदीकडे एकदा नजर टाकली. तूपसुद्धा गरम झालं, त्यामध्ये घालू अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता. थोडंसं परतून घ्यायचं आणि मग यामध्ये जातील खडे मसाले जे आपण काढले होते, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं आयत्यावेळी किसून घातलं. याला थोडंसं परतायचं मिनिटभर. मग यामध्ये जातील तोंडली, सव्वाशे ग्रॅम तोंडली घेतलेली आहेत, त्यामध्ये घालू अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि हळद मिठावर तोंडली दोन तीन मिनटं परतायची, म्हणजे त्यांना चव चांगली लागते. लगेच सगळे मसाले घालायचे नाहीत. तोंडली परतली, आता यामध्ये घालू थोडीशी कोथिंबीर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, काजूच्या पाकळ्या आणि दीड चमचा गोडा मसाला. आता याला मिनिटभर परतायचं, फार परतायचे नाहीत मसाले. मग यामध्ये जाईल स्वच्छ धुतलेला तांदूळ. तांदूळ हलक्या हाताने दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आणि मग यामध्ये घालूयात तांदळाच्या दुप्पट म्हणजे दोन वाट्या पाणी. चवीप्रमाणे मीठ घालू, दोन ते तीन चमचे ओला नारळाचा चव घालूयात, थोडीशी कोथिंबीर घालू, याला मिक्स करून घेऊ. उकळी आलेलीच आहे, कुकरचं झाकण लावू आणि याच्या एक ते दोन शिट्ट्या करू. आता हातासरशी बटाट्याची भाजी करू. त्यासाठी मिक्सरमध्ये घेऊयात एक चमचा जिरं, दहा ते बारा मिरीचे दाणे, एक चमचा बडीशेप, एक इंच आलं आणि तीन चार हिरव्या मिरच्या. याला पाणी न घालता असं जाडसर कुटून घेतलं. हे बघा असं वाटण तयार झालंय. आता भाजीसाठी घेऊयात दोन ते तीन चमचे तेल. तेल जरा जास्त घ्यायचं किंवा कमी घेऊ शकता. तेल गरम झालं की यामध्ये घालू अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, तयार केलेलं वाटण घालायचं, दोन तीन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि मंद आचेवर मिनिटभर परतायचं. मग यामध्ये जाईल पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, याला थोडंसं मिसळून घेऊ. मग यामध्ये जातील टोमॅटो, जे तुम्ही चिरून घेताय किंवा पेस्ट करून घेताय कसे पण. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू आणि टोमॅटो मऊ होईस्तोवर परतून घेऊ. टोमॅटो मस्त परतले, मग यामध्ये जातील उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी.
काही फोडी हाताने जशा मॅश करून घालायच्या म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो. चवीप्रमाणे मीठ घालू आणि बटाटा चांगला परतून घेऊ. बटाटा दोन मिनिट परतला, मंद आचेवर दोन मिनिटांची मस्त दणदणीत वाफ काढू. वाफ एकदम दणकून बसली आहे. यामध्ये घालूयात गरजेप्रमाणे गरम पाणी. इथं मी अंदाजे दोन कप गरम पाणी घालतेय. सोबतच घालूयात एक चमचा गरम मसाला, दोन चमचे धनेपूड, एक चमचा बेडगी मिरची पावडर जी फक्त रंगासाठी वापरली आहे. याला मिक्स करूयात आणि एक उकळी आणू. याला उकळी आली, गॅस कमी करूयात आणि मंद आचेवर अर्धवट झाकण ठेवून चार ते पाच मिनिटं शिजून देऊ. चार ते पाच मिनिटांनी बघा आपली मस्त बटाट्याची भाजी तयार झाली. रश्श्याला थोडा दाटसरपणा आलेला आहे. कोथिंबीर पेरूयात आणि गॅस बंद करू. दुसरीकडे बासुंदीसुद्धा मस्त उकळलेली आहे. शेवटी वेलची पावडर घालायची, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. गॅस बंद करूयात. तर बासुंदी तयार झालेली आहे, बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि तोंडली भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे. तर उघडून बघूयात. तर हे बघा मस्त तोंडली भात तयार झाला आहे. सगळं छान दिसतंय, रंगही मस्त आलाय. कमी मसाले घातलेत पण त्या खड्या मसाल्यांचा ना सौम्य सुवास येतोय. याला हलवून घेतलं, थोडासा ओला नारळाचा चव आणि कोथिंबीर घालायची. याला मिक्स करायचं आणि आपला मस्त तोंडली भात तयार.
तर आपली पूर्वतयारी झाली. त्याच्यानंतर मी अर्ध्या तासामध्ये बटाट्याची भाजी केली, तोंडलीचा भात केला आणि बासुंदी केली. बासुंदीला हार्डली पाच मिनटं द्यावे लागले. बटाट्याच्या भाजीचं वाटण करून फोडणी द्यायला पंधरा मिनिट लागले आणि दहा मिनिटामध्ये आपला तोंडली भातसुद्धा कुकरमध्ये लावून टाकला. हे सगळं तयार झालेलं आहे. एवढं करण्यासाठी अर्धा तास गेला, म्हणजे एकूण दीड तास होत आलेला आहे. आता यानंतर मी वरण घुसळून घेणार. वड्या गार झाल्या असतील त्या कापून तळून घ्यायच्या, सोबतच पापड कुरडई पण तळणार आहे आणि सगळ्यात शेवटी सोबतच वाटली डाळसुद्धा करायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी पुऱ्या करूया.
पहिल्यांदा डाळ कैरी करू. एक मोठी तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि तिचं साल काढून घ्यायचं आहे. इथं मी तोतापुरी कैरी घेतली म्हणून एक मोठी वापरते. गावठी कैरी असेल ना तर ती खूप कमी वापरावी लागते, तुम्ही अंदाज घेऊन वापरू शकता. तर कैरी साल काढून घेतली. आता बारीक किसणीने किसून घ्यायची आहे. मोठी किसणी वापरू नका, बारीक किसणी असेल ना तर फ्लेवर्स छान मिसळले जातात किंवा बरेच जण डाळीसोबतच कैरीसुद्धा वाटून घेतात, तुम्ही तसंही करू शकता. तर एक कैरी घेतली. आता सकाळीच इथं एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून तीन चार तास भिजू घातली होती. सकाळीच भिजू घातली, आता चांगली भिजली, ती पाण्यातनं निथळून मिक्सरमध्ये काढायची. यामध्ये घालूयात एक ते दीड इंच आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा साखर. पाणी न घालता याला जाडसर वाटायचे. वाटताना मध्ये मध्ये हलवा आणि मग पुन्हा वाटून घ्या, म्हणजे नीट वाटलं जातं. डाळ भांड्यामध्ये काढली, हे बघा अशी अर्धी मुर्धी डाळ छान लागते. आता यामध्ये घालू दोन ते तीन चमचे ओला नारळाचा चव, सगळी किसलेली कैरी आणि याला चांगलं मिक्स करून घेऊ. जर गावठी कैरी वापरताय तर थोडी थोडी मिसळा लागेल तशी. आता याला चांगलं मिसळलं. फोडणीसाठी कडल्यामध्ये दोन चमचे तेल तापूया. तेल तापलं, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा. मग यामध्ये घालू पाव चमचा हिंग, कढीपत्ता, थोडंसं थांबायचं पाच दहा सेकंड, मग घालायची पाव चमचा हळद. याला मिसळायचं आणि ही फोडणी वाटल्या डाळीवर ओतायची. मस्त चरचरीत फोडणी बसली. याला मिसळून घेऊ. आपली वाटली डाळ तयार.
तर एवढं सगळं होईपर्यंत अळूवड्या गार झाल्या, कापून घेऊयात. सगळं असं सुटसुटीत प्लॅनिंगप्रमाणे असेल ना की कसलाच थकवा जाणवत नाही. आणि या वड्या बघा ना, रोल खूप असे जाड नाही केले, बारीकच आहेत, पण वड्या बघा मस्त दिसतात, लेयर्स अगदी छान आलेले आहेत. सगळ्या वड्या कापून घेतल्या. आता तेल तापायला ठेवलं. पहिल्यांदा पापड आणि कुरडई तळून घ्यायचे. उडदाचे पापड असे तेल गरम झाले की तळायचे, पुन्हा तेलाने ताव धरला तर करपू शकतात. मग ताव धरला की कुरडई तळायला टाकू. यावेळेची कुरडई बघा मस्त झाली आहे, पांढरी शुभ्र आणि फुलतीही छान. रेसिपी आधीच शेअर केली आहे, सरिताज किचनवर बघू शकता. आणि ओट्याची गंमत म्हणजे मागच्या वर्षी किचन रिनोव्हेशनचं काम चालू झालं आणि नेमकं मी दोन तीन दिवस मुंबईला शूटसाठी गेले. मग यावेळीस तोवर ओटा बांधून झाला होता. नेमका बघितला बघितला कळलं उंचीला जास्त झाला आहे, पण डोक्यावर हात मारण्याशिवाय पर्याय नव्हता. पण सगळं तोडून पुन्हा करायचं, एवढा खर्च, म्हटलं जाऊ दे, त्यापेक्षा पायाखाली पाठ घेऊन स्वयंपाक करू. तर आता वड्या तळायला टाकलेल्या आहेत. वडी तळताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवा. थोडीशी अशी तळत आली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. वड्या तळून झाल्या. वड्या तळून झाल्या. आता वरण करायचं आहे. शिजलेल्या डाळीमध्ये थोडासा हिंग, थोडी हळद आणि मीठ घालून घुसळून घेणार. थोडंसं पाणी घालून उकळायला ठेवणार आहे. दुसरीकडे आपण पुऱ्या करायला घेऊयात. पीठ थोडंसं मळून घ्यायचं. सुपारी एवढे गोळे करून घेते मी, तुम्ही हवी तशी साईज ठेवू शकता. आता लगेच पुऱ्या लाटायला घेऊ. तुम्ही पीठ लावून लाटू शकता, मी तेल लावूनच लाटते. एका वेळी चार ते पाच पुऱ्या मी लाटून घेते. दुसरीकडे पुरीसाठी तेल गरम करायला ठेवलं. तेल व्यवस्थित तापू द्या. गॅस मोठा ठेवायचा. पुरी सोडायची. वरून झाऱ्याने तेल सोडलं की पुरी अशी टम्म फुगून वर येते. मग उलटून घ्यायची आणि गॅस कमी करून दुसऱ्या बाजूने तळून घ्यायची. आणि हे बघा मस्त पुऱ्या टम्म फुगतात ना. सगळा स्वयंपाक झालाय, पानं वाढायला घेऊ.
तर आपला सगळा स्वयंपाक तयार झाला आहे आणि घड्याळामध्ये वाजलेत एक वाजून दहा मिनिटं. तर मी दीड दीड तासाचं टार्गेट ठेवलं होतं, पण मला दोन तास आणि वर पाच ते दहा मिनिट लागले. पण हे सगळं जर मी एकटी अशीच करत असते ना तर बरोबर दीड तासात झालं असतं. शूट करायचं होतं, मग मध्येच लाईट बदल, लाईटला इकडे घे, कॅमेरा अँगल बदल, मग थोडा वेळ थांब, याच्यामध्ये बराच वेळ गेला बरं का. तर आपला सगळा स्वयंपाक झाला आहे. पुऱ्या मी गरम गरम असतानाच, म्हणजे वा वा जेवायला बसलं की मी गरम गरम तळून देणार आहे. वड्या लागणार तेवढ्याच मी तळलेल्या आहेत, बाकीच्या फ्रीजमध्ये ठेवल्या, जेव्हा आपल्याला खायच्या तेव्हा तळून खाऊ शकता. आणि बाकीचा सगळा स्वयंपाक तर आपला झालेलाच आहे. तर इथं आपल्याला एवढा वेळ लागला, पण तुम्ही बघाल तर अजिबात पसारा झालेला नाही, फार भांडी पडलेली नाही आहेत आणि सगळं अगदी आटोपशीर झालं. तुम्ही सुद्धा कुठलाही सणासुदीचा किंवा पाहुणे येणार असतील आणि असा स्वयंपाक करायचा असेल, या पद्धतीने नियोजन केलं तर कुठलाही गोंधळ न उडवता निगुतीने सगळा स्वयंपाक अगदी रुचकर कराल आणि फार पसाराही होणार नाही आणि तुम्ही सुद्धा स्वतःसाठी वेळ देऊ शकाल. तर अशा प्रकारे आज आपण ही गुढीपाडव्याची थाळी किंवा स्वा श्री स्वामी समर्थ प्रकट दिनासाठी जर तुम्हाला स्वयंपाक करायचा असेल तर या पद्धतीने करू शकता. कांदा लसूण वापरलेला नाही.
तरीसुद्धा तुम्हाला काही मला सजेशन्स द्यायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मलाही आवडतात तुमच्याकडून काही छान माहिती मिळणार असेल तर. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.